मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर पाच गाड्यांच्या थांब्यासाठी आमदार हरीश पिंपळे आणि भाजपाच्या वतीने रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र रेल्वे प्रशासनाने गाड्यांना थांबा देण्याचे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. रेल्वे प्रशासनाने अमरावती पुणे हुतात्मा एक्सप्रेस, अमरावती तिरुपती एक्सप्रेस आणि नागपूर अहमदाबाद प्रेरणा एक्सप्रेस या गाड्यांना थांबा देण्याचे मान्य केले आहे. तर पुरी अहमदाबाद सुपरफास्ट आणि यशवंतपूर एक्सप्रेस या गाड्यांसाठी प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात आला आहे. स्थानिक प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत केले असले तरी उर्वरित गाड्यांसाठीही लवकरच निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे.
रेल्वे जंक्शन होतं आणि इंग्रजाच्या काळापासून रेल्वेचं महत्व होतं. इथं शकुंतला रेल्वे होती, जिनं शंभर वर्ष इथं श- शताब्दी पूर्ण करून आज ती इंग्रजाच्या काळात गेलेली आहे. मँचेस्टरला इथून कापूस जात होता त्यावेळेस आणि आता तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधुनिक रेल्वे स्टेशन आम्हाला दिलेलं आहे. देशाचा झेंडा तिथं रुबाबदार लागलेला आहे. तर आमची मागणी होती की तिथं गाड्या थांबल्या पाहिजे, कारण आता इथून अ, दर्यापूर असीन, अंजनगाव असीन, अ, तुमचं दारव्हा असीन, कारंजा असेल, पुसद असीन, यवतमाळ असेल, इथून प्रवासी येतात आणि इतक्या मोठे प्र- संख्येनं आता प्रवाशांची वाढ झालेली आहे. तर ज्या प्रमाणात गाड्याचा थांबा पाहिजे त्या प्रमाणात गाड्या थांबा नव्हता. म्हणून अकरा झिरो पंचवीस, अकरा झिरो सव्वीस अमरावती पुणे एक्सप्रेस, तिरुपती एक्सप्रेस, नागपूर नागपूर अहमदाबाद प्रेरणा एक्सप्रेस, पुरी अहमदाबाद एक्सप्रेस आणि यशवंत एक्सप्रेस याची मी मागणी केली होती. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर आज रेल्वे रोको आंदोलनाचं आणि भाजप शहरच्या वतीने आम्ही त्यांना चेत- हे दिली होती. याची दखल घेत अ, भुसावलचे डी आर एम यांनी मुंबईच्या डीमला पत्र दिलं आहे ते किंवा अशी अशी मागणी होती असो त्यांनी अ, मुंबईवाल्यांनी आता दिल्ली बोर्डाला फॉरवर्ड केला आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की तुमची जे प्रशासकीय बाब होती आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून पूर्ण केलेली आहे. आता जो हा विषय आहे हा रेल्वे बोर्ड आहे आणि केंद्रीय रेल्वे मंत्री याचे अध्यक्ष आहे. तुम्ही या संदर्भात तुम्ही तुमचा आता अ, राजकीय पाठपुरावा करून तुम्ही हे करून घ्या आणि तुम्ही आम्हाला आता हे तुमचं थांबवा. तर त्यांनी मला दोन पत्र दिले. रात्री खूप उशिरापर्यंत हे प्रक्रिया सुरू होती आणि पत्र आल्यावर मी त्यांना स्थगितीचं पत्र दिलेलं आहे आणि परत खासदार साहेब आणि मी आता दिल्लीला जाऊन रेल्वे थांबवण्याच्या संदर्भात याचा पाठपुरावा करणार आहे.
मागणी मान्य न झाल्यास काय?
पर आज मी आंदोलन फक्त स्थगित केलं आहे, समाप्त नाही केलेलं आहे. माझा पाठपुरावा जिथपर्यंत गाड्या थांबणार नाही तिथपर्यंत राहील. मग मी सत्ता पक्षाचा असो, माझ्यावर कारवाई हो, गुन्हे लागो, कारण जनताले माझ्यापासून अपेक्षा आहे. जनताने यावेळेस मला जे प्रेम दिलं आहे इतकं दिलेलं आहे आणि मूर्तिजापुरात आता अशा काही गोष्टी राहिल्या नाही की ज्याच्याच्यानं लोकांना मला ते म्हणतील की हे करा ते करा. पण आता सगळ्यात मोठा विषय आहे की आता रेल, कारण आज आपण म्हणतो की व्यापार पेठ जे आहे वाढली पाहिजे, तीर्थक्षेत्राला लोकांना या जायला सोय झाली पाहिजे. आता अमरावतीसारखी तुम्ही विमानतळ चालू केलं, अकोल्याच्या विमानतळासाठी तुम्ही आता निधी देऊन राहिले, सरकार देऊन राहिलं, आम्ही पाठपुरावा करून राहिलो, केंद्रही आम्हाला मदत करून राहिलं. आता इतकं सुंदर रेल्वे स्टेशन केलं, कोट्यावधी रुपये मोदीजींनी त्याला दिलं. अरे हे सुंदर रेल्वे स्टेशन फक्त दा- दाखवासाठी नाही आहे, तर लोकांच्या सोयीसुविधेसाठी आहे. म्हणून आपण गाड्याचा थांबा द्यावा, हे आमची विनंती आहे शासनाले, प्रशासनाले. शेवटी जनता जनार्दनाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी केसही लागली चालून जाईल.